आज आमच्या गावात पूजा श्याम पाटील तुम्ही बरंच ओळखीत असाल. अं, भगवान भोलेनाथाचं मंदिर बांधलं त्यावी. आज तिथं चालल्या महापूजा हरिपाठ चालू आहे. आता भाऊ तिथे किती काय गर्दी किती आहे काहीच माहित नाही. बघा अरेंजमेंट चालू आहे. साईडला.
इकडे जर ऑपरेटर इकडे इकडे.
म्हणजे तुमच्या
हा शिष्य हो मग. नरेश शेठ सोरखाने आमच्या अनंतबुवा पष्टे यांचे पट्ट शिष्य. हा चांगले गाणारे आहेत पण थोडे लांब बसले, स्टेज आपलं छोटा असल्यामुळे. आ, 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 संत कृपा झाली झाली, संत कृपा झाली झाली, संत कृपा झाली झाली, संत कृपा झाली झाली, संत कृपा झाली इमारत फळा आली, आली, इमारत फळा आली, आली, संत कृपा.
एक टाळ मामाकडे द्या. सा नि ध नि ध म. म प सा नि ध नि ध प म प ध प प ग ग म रे सा ध. ग रे सा सा रे म प ध प ध प ध प ध प हा, ध प सा रे म प ध प. हा, क्या बात है. सा रे म प ध प ध प ध प ध प ध प ध प ध प ध प ध प ध प ध प ध प सा रे म प ध प. हा, क्या बात. सा रे म प ध प म प ध नि सा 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 सा नि ध ध नि सा रे ग रे सा ध ध नि सा रे ग रे सा ध ग रे सा ध सा रे प ग म रे सा ध ध नि रे सा नि ध ध. गिरी सा रे ग रे सा रे ग ध नि रे सा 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 सा. नि सा रे ग रे सा रे ग रे सा रे सा रे ग रे सा रे ग रे सा नि सा रे ग रे सा रे ग रे सा नि सा ध नि सा ध सा सा सा. नमस्कार नमस्कार. डिकसळ भजनी मंडळ कर्जत. वा वा, क्या बात, क्या बात, क्या बात, सुंदर. वा, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. रे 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 सा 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 सा. रे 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 सा रे ग रे सा रे ग रे सा रे ग रे सा रे ग रे सा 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 सा. सा रे ग रे सा रे ग रे सा रे ग रे सा. क्या बात है मधुबा, क्या बात है. अभी टाली बजाओ. नाम दयाचा किंकर, नाम दयाचा किंकर, नाम दयाचा
किंकर, नाम दयाचा किंकर.
तेने केला हा विस्तार, संतांची कृपा झाल्याशिवाय कुठली इमारत पूर्ण होत नाही मामा.
शिवमंदिराचा जीर्णोद्धार आणि प्राणप्रतिष्ठा सोहळा या निमित्तानं काय आहे ते. श्री पती प्रसादी भजनी मंडळ डिक्सल हे दोन्ही खरं म्हणजे रायगड जिल्ह्याचे भूषण आहेत.
वा वा गुरुवारी.
आणि आमचे इकडे पखवाजवर जे बसले ते तर म्हणजे आमचा नंबर वनचा म्हणजे प्रताप राज पाटलांचा एक नंबरचा शिष्य कोणी असेल
वा वा वा. शिष्य ना पट्ट शिष्य.
शिष्य
हो, क्या बात.
तर नंबर वन म्हणजे आमचे मधुबुवाच.
वा वा, क्या बात.
आणि आमच्या गजाननबुवांचे त्या पट्टीमध्ये जेवढे जेवढे शिष्य आहेत त्याच्या नंबर वन आमचे कैलासबुवा पाटील. कारण खरोखर नाही नाही नंबर म्हणजे काय जे खरं आहे ते खरं.
मामाने एवढे मोठे नंबर दिले ना आपल्याला.
मी काय तुमची सुपारी नाही घेतली काय, त्याच्यामुळे जे खरं आहे ते मी खरंच बोलणार. त्याच्यात काय त्याच्यात काय कमी जास्त जे आहे ते आहे.
हो, काय माहितीये का, मामा आमचे शहापूरचे, त्यामुळे ते आपल्याला कोणालाच बोलायला ऐकणार नाही आणि खरं बोलणार.
नाही नाही बोलायचा काय बोलायचा काय प्रश्न नाही.
हा,
आमचे एवढे मोठे अजून पष्टे नरेश पष्टेबुवांचे शिष्य मंडळी जेव्हा त्यांच्या लोकलला भजन असतं ते मला बोलवतात, तर मी आपला पखवाज वाजवतो घेतात मला सांभाळून.
खरं बोला. नरेश शेठ एवढे मोठे, हा एवढे मोठे नरेश शेठ. खरे खरे. आणि भजनाचे अतिशय जाणकार आहे जाणकार मामा. शिरगाव नडगाव शहापूरमध्ये जे गाव आहे तिथे आमचे गजानन बुवा पन्नास वर्षापूर्वी जेव्हा भजनाला जायचे तेव्हा वादक जर कधी नेला नाही तर मामांचे वडील कैलासवासी शिवाजी मामा त्यांना सांगायचे, शिवाजी मामा तुम्ही माझ्या भजनात वाजवायला बसा. तेव्हापासून जी त्यांच्या घरामध्ये परंपरा आहे. आणि मामा सुद्धा गुरुवर्य रामदादा मेस्त्री यांच्याकडे शिकलेले आहेत.
आहे थोडं थोडं जमतंय, पण या असं काय अशा भजनात नाही मी बसत, जरा थोडंसं वेगळं असलं तर बसतो. ठीक आहे, घ्या पुढे घ्या.
क्या बात. आणि भजनानंतर भोजनाचा कार्यक्रम आहे. हा
हा भोजन नाही नाही म्हणजे तुम्ही बोलले नाही का भजन करा सावकाश, भजन सावकाश करा मग भोजन जोरजोर करा, एवढं लक्षात ठेवा. म्हणून तुम्ही पण त्या हिशोबात चांगला वाजवा जरा जोरदार.
क्या बात. आ, आ, त्रिशूळावरी काशी, त्रिशूळावरी काशी. आमचे गुरुवर्य रंभाजींचा अभंग खूप जुना. सुदर्शनावरी पंढरी, दोन्ही सारिखे सारिखे. दोन्ही सारखे म्हणजे आमचे रायगडचे आम्ही मधुभाऊ आणि कैलास भाऊ. त्रिशूळावरी काशी, त्रिशूळावरी काशी, त्रिशूळा त्रिशूळावरी काशी, सुदर्शनावरी पंढरी, सुदर्शनावरी पंढरी, दोन्ही सारिखे सारिखे, दोन्ही सारिखे सारिखे, दोन्ही सारिखे सारिखे, दोन्ही सारिखे सारिखे, दोन्ही सारिखे सारिखे. विश्वनाथ विठ्ठल सखे, विश्वनाथ विठ्ठल सखे, दोन्ही सारिखे सारिखे, दोन्ही सारिखे सारिखे, दोन्ही सारिखे सारिखे, दोन्ही सारिखे सारिखे, दोन्ही सारिखे सारिखे. विश्वनाथ विठ्ठल सखे, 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 दोन्ही सारिखे सारिखे, दोन्ही सारिखे सारिखे, दोन्ही सारिखे सारिखे, दोन्ही सारिखे सारिखे, दोन्ही सारिखे सारिखे. एक गज चर्मधारी, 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 एक पीतांबरधारी, एक पीतांबरधारी, एक पीतांबरधारी, एक पीतांबरधारी, एक भुजंगधारी गळा, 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 एक वैजयंती माळा, एक वैजयंती माळा, एक वैजयंती माळा, एक वैजयंती माळा, एक वैजयंती माळा. दोन्ही सारिखे सारिखे, दोन्ही सारिखे सारिखे, दोन्ही सारिखे सारिखे, दोन्ही सारिखे सारिखे, दोन्ही सारिखे सारिखे. विश्वनाथ विठ्ठल सखे, विश्वनाथ विठ्ठल सखे, दोन्ही सारिखे सारिखे, दोन्ही सारिखे सारिखे, दोन्ही सारिखे सारिखे, दोन्ही सारिखे सारिखे, दोन्ही सारिखे एक गरुडावरी बैसोनी, एक गरुडावर बैसोनी, एक गरुडावर बैसोनी, एक गरुडावर बैसोनी, एक गरुडावर बैसोनी, एक नंदीवर बैसोनी, एक नंदीवर बैसोनी, एक नंदीवर बैसोनी, एक नंदीवर बैसोनी, एक अर्धांगी पार्वती, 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 एक रखुमाईचा पती, एक रखुमाईचा पती, एक रखुमाईचा पती, एक रखुमाईचा पती, एक रखुमाईचा पती. दोन्ही सारिखे, दोन्ही सारिखे, दोन्ही सारिखे, दोन्ही सारिखे, दोन्ही सारिखे, सारिखे. एक विभूतीचा गोळा, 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 एक कस्तुरीचा टिळा, एक कस्तुरीचा टिळा, एक कस्तुरीचा टिळा, एक कस्तुरीचा टिळा. तुका म्हणे हरिहरा, तुका म्हणे हरिहरा, हरिहरा, तुका म्हणे हरिहरा. एक वेलांटीचा फेरा, एक वेलांटीचा फेरा, एक वेलांटीचा फेरा, एक वेलांटीचा फेरा, एक वेलांटीचा फेरा. त्रिशूळावरी काशी, त्रिशूळावरी काशी, सुदर्शनावरी पंढरी, सुदर्शनावरी पंढरी दोन्ही सारिखे सारिखे दोन्ही सारिखे सारिखे दोन्ही सारिखे सारिखे दोन्ही सारिखे सारिखे दोन्ही सारिखे सारिखे. विश्वनाथ विठ्ठल सखे, विश्वनाथ विठ्ठल सखे, दोन्ही सारिखे सारिखे दोन्ही सारिखे सारिखे दोन्ही सारिखे दोन्ही सारिखे दोन्ही सारिखे दोन्ही सारिखे सारिखे.